चांदवड नगर परिषद यावर गेल्या 5 वर्षांपासून प्रशासन असल्याने चांदवड शहरातील सर्वच विभागाकडे विकासाच्या संदर्भात दुर्लक्ष. डॉक्टर जीवन अशोक देशमुख. भाजप शिवसेना रिपाई महायुती या पक्षाकडून मी अधिकृत उमेदवार डॉक्टर जीवन अशोक देशमुख म्हणून प्रभाग क्रमांक 3 येथून कमळ ही निशाणी घेऊन निवडणुकीला सामोरे जात आहे. चांदवड नगर परिषद यावर गेल्या 5 वर्षांपासून प्रशासन कामकाज पाहत असल्यामुळे चांदवड शहरातील कुठल्याही कामाचा विचार झालेला नसून येत असल्याने संपूर्ण ठिकाणी रस्ते असेल, गटार असेल, लाईट असेल अशा विविध समस्या यांची दैनिक अवस्था झाली आहे. म्हणून मी प्रभाग क्रमांक 6 मधून व माझ्यासोबत शिवसेना पक्षाचे महिला उमेदवार विजय अर्जुन ढगे या देखील निवडणूक महायुतीतून लढवत असून या त्यांनी धनुष्यबाण निशाणी घेऊन निवडणुकीला सामोरे जात आहे. हे दोन्ही उमेदवार आज आपल्या विभागातील मतदारांशी गाठीभेटी घेऊन व त्यांना पत्रक वाटप करून त्यांच्याकडून आशीर्वाद घेत आहे. त्यावेळी डॉक्टर जीवन अशोक देशमुख यांनी या घटनेची माहिती दिली. या संदर्भात या घटनेचा आढावा घेतला Dj Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची सध्या सर्वच ठिकाणी रणधुमाळी उमेदवारांची सुरुवात झाली आहे. त्याच अनुषंगाने चांदवड नगर परिषदेमध्ये देखील प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने मतदारांच्या गाठीभेटी घेऊन मतदान कसे मिळेल या संदर्भामध्ये त्यांचा प्रचार दौरा सुरू झालेला आहे. त्याच अनुषंगाने मी आता सध्या चांदवड येथील प्रभाग क्रमांक 6मधून जीवन अशोक देशमुख हे डॉक्टर आहे. त्याचप्रमाणे एक महिला म्हणून शिवसेनेची उमेदवारी करणारे विजय अर्जुन ढगे ह्या दोन्ही पण हे युतीचे उमेदवार या ठिकाणी आहे. पण आता सध्या आपण 6 नंबर विभागामध्ये आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी डॉक्टर जीवन देशमुख हे आपल्यासोबत आहे, त्यांची संपर्क साधणार आहे. यांच्या ह्या निवडणूक लढवण्याच्या पाठीमागे त्यांची काय संकल्पना आहे हे आपण त्यांची जाणून घेणार आहोत. डॉक्टर नमस्कार, काय सांगाल तुम्ही?
काही नाही, आपल्या चांदवड तालुक्याचे भाजपचे उच्च शिक्षित डॉक्टर राहुलदादा आहेत, तसेच आमचे मार्गदर्शक शिरीषभाऊ कोतवाल, भूषणभैया कासलीवाल, तसेच भाजप तालुका अध्यक्ष मनोज भाऊ शिंदे, योगेशजी डोमसे यांनी जी उमेदवारी दिलेली आहे मला, मी आत्तापर्यंत या प्रभागामध्ये फिरतोय तर या प्रभागामध्ये अनेक त्या ठिकाणी मला समस्या दिसलेल्या आहेत. मग त्या लाईटच्या असो, विजेच्या असो, नालेच्या असो, गार्डन असो, त्यानंतर रस्त्याच्या असो, अनेक समस्या या प्रभागामध्ये दिसल्यामुळे गेली 5 वर्षापासून प्रशासकीय यंत्रणा असल्यामुळे तिथे नगरसेवक नसल्यामुळे हे सर्व काम या ठिकाणी पेंडिंग आहे. आणि या प्रभागात सर्व उच्च शिक्षित म्हणून डॉक्टर असतील, वकील असतील आणि सर्व शिक्षक मतदार आहे. तर मी देखील एक शिक्षकांचाच मुलगा आहे. आमचे वडील कैलासवासी अशोकराव देशमुख सर तसेच आमची आई भारती देशमुख हे देखील थोडे राजकीय वारसा असल्याकारणाने मला ते देखील पाठबळ त्या ठिकाणी मिळालेले आहे. आणि मी परिपूर्ण प्रयत्न करेल की या प्रभागाच्या संपूर्ण गरजा सोडवण्याचा माझा मानस आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणचा जो आढावा दिला त्या ठिकाणी सांगितले का आई वडील यांच्या पावलोपाऊल ठेवून मी तोच वारस हा या ठिकाणी या प्रभागमध्ये युतीचा सरकार म्हणून मी भाजपचे उमेदवार म्हणून कमळ ह्या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. त्या संदर्भात त्यांनी या ठिकाणचा संपूर्ण जो काही लेखाजोखा जो आढावा आहे त्यांनी तो या ठिकाणी सांगितलेला आहे. DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.